काल दिनांक 25 जुलै रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास गुप्त बातमीदार मार्फत अशी बातमी मिळाली की आमच्याकडे तपासावर असलेला गुरं नंबर 251/25 याच्यातली जी गाडी चोरीला गेली होती, ती सदरची गाडी ही साक्री तालुक्यातील वसमार गावात आहे. तर सदर बातमीची खातरजमा करण्यासाठी टीमला रवाना केला असता त्यांना वसमार गावात सदरची गाडी आणि गाडीसोबत आपला पश्चिम देवपूर पोलीस ठाणे हद्दीतील हिस्ट्री शीटर गोल्या उर्फ युवराज बोरसे हा मिळून आला. त्याला सदर याच्यात ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचा अजून एक साथीदार त्याच्यात मिळून आला आणि दोघांकडून 8 गाड्या ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत आणि पश्चिम देवपूर पोलीस ठाणे हद्दीतील 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदरचा आरोपी हा अत्यंत सराईत असून त्याच्यावर पश्चिम देवपूर पोलीस ठाणे धुळे, देवपूर पोलीस ठाणे धुळे आणि गुजरात राज्यात विविध प्रकारचे 25 गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपितास अटक करून कोर्टात हजर केले असता त्याला 3 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास चालू आहे.